City News, वसा जनसेवेचा.
आपण सगळेच नियमित व्यायामाचं महत्त्व जाणून आहोत. त्यामुळे व्यायामाबाबत अनेक जण जागृत असले तरी तो व्यायाम कसा करावा, त्याचं नेमकं तंत्र काय हे अनेकांना ठाऊक नसतं. दिवसाला अर्धा ते एक तास तुम्ही स्वतःवर खर्च केला तर तुम्हाला औषधांसाठी पैसे खर्च करावे लागणार नाही. शिवाय निरोगी आयुष्य जगता येईल. बुलढाणा जिल्ह्यात खामगाव शहरात काही वयस्कर नागरिकांनी हे करून दाखवलंय. गेल्या 1.5 वर्षापासून दररोज सकाळी 1 तास व्यायाम, प्राणायाम आणि झुंबा डान्स करून ते स्वतःचं आरोग्य जपत आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून त्यांच्या या उपक्रमाने प्रत्येकाला औषधांपासून लांब ठेवलंय. वाढत्या वयाबरोबर जळणारे बीपी, शुगर सारखे आजार देखील दूर पळालेत. 5 ते 6 लोकांनी सुरू केलेला हा उपक्रम आता 35 लोकांपर्यंत जाऊन पोहोचलाय. रुपयाही खर्च न करता ही सर्व मंडळी आपले आरोग्य जपत आहेत. तणावग्रस्त परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढण्यासाठी व्यायाम हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणूनच वर्कआउटमध्ये भिन्नता आणल्यास तुम्हाला व्यायाम करताना कंटाळा येणार नाही. प्रत्येक वेळी त्यात नाविन्य आणल्यामुळे तुम्ही तो आवडीने करू शकाल. वॉर्मअपमुळे व्यायाम करण्यासाठी शरीराला ऊर्जा मिळते. स्नायू जेव्हा वॉर्मअपमुळे गरम होतात तेव्हा त्यांना दुखापत होण्याची शक्यता कमी असते. तर कूलडाऊनमध्ये शरीराचं तापमान हळूहळू कमी होण्यास मदत होते. त्यामुळे कार्यरत स्नायूंमधून रक्ताभिसरणाने रक्त हृदयाकडे परत यायला मदत होते. याचा परिणाम म्हणून शरीर पूर्वस्थितीत येते. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.